महाराष्ट्र ही संतांची जन्मभूमी, कर्मभूमी आणि निर्वाणभूमी. या संतांच्या माळेतील मेरुमणी विदर्भातील संतश्रेष्ठ गजानन महाराज होय. श्री गजानन महाराज 23 फेब्रुवारी 1878 रोजी शेगाव येथे प्रकट झाले आणि 8 सप्टेंबर 1910 रोजी यांनी संजीवन महासमाधी घेतली. महाराजांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला, शेगावला ते कसे आले याची कोणतीही निश्चित माहिती उपलब्ध नाही. 32 वर्षाच्या काळात त्यांनी अनेकांचे प्रबोधन केले. श्री शंकर भट यांनी इसवी सन 1320 ते 1350 मध्ये लिहिलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील अध्याय 41 मध्ये म्हटले आहे की श्रीपादांचे थोरले बंधू श्रीधर शर्मा हे रामदास स्वामी म्हणून जन्माला येतील, तर ते पुढे शिवग्राम अर्थात शेगाव क्षेत्रात गजानन नावाचा महायोगी होतील. त्याच्यामुळे शिवग्राम क्षेत्र महिमा अपरंपार वाढेल. श्री गजानन विजय ग्रंथातील 9व्या अध्यायामध्ये हबप संत कवी दासगणू महाराज यांनी लिहिल्याप्रमाणे गजानन महाराजांनी बाळापूरमध्ये बाळकृष्णबुवा रामदासी यांना रामदास स्वामींच्या रूपात दर्शन दिले. श्री नागलकर आणि श्री निमोणकर यांनी महाराजांचे चरित्र लेखन करण्याचा प्रयत्न केला असून त्यात महाराजांचे प्रकट वर्ष 1888 असे लिहिले आहे. परंतु 1939 मध्ये लिहिलेला प्रासदिक रसाळ श्री गजानन विजय ग्रंथ शेगाव संस्थानांनी अधिकृत केलेला आहे. त्यात महाराजांचे प्रकट वर्ष 1878 आहे. त्यामुळे आपण प्रकट वर्ष 1878 हेच प्रमाण मानूयात. श्री गजानन महाराज हे अवधूत आहेत, असे योगी आहेत की जे परमेश्वराशी भक्तांची जवळीक साधतात आणि भूत, भविष्य व वर्तमान काळावर सहज विजय मिळवतात. प्रेमाने आपण म्हणतो माऊली की जय. केवळ आपल्या मुलांच्या भौतिक आणि आध्यात्मिक कल्याणाची काळजी घेत असते आणि सर्व परिस्थितीत पाठीशी खंबीरपणे उभी असते. महाराजांनी आपला पार्थिव देह सोडून संजीवन समाधी घेऊन अनेक वर्ष उलटली तरी त्यांच्या भक्तांना वेगवेगळे अनुभव आशीर्वादरूपी देऊन त्यांना मार्गदर्शन करतात. हे त्रिकाळ सत्य आहे आणि याची अनुभूती आपण शुद्ध अंतःकरणाने घेऊ शकतो. असे गजानन महाराज भक्तांचे सद्गुरू आणि पदंतांचे कल्पतरू आहेत, जे आयुष्याला योग्य कलाटणी देतात. महाराज अगदी कमी कमी बोलत आणि आजूबाजूच्या लोकांना त्यांच्या गूढ बोलण्याचा अर्थबोध तात्काळ होत नसे. अनेक महिन्यांनी किंवा वर्षांनी त्यांच्या वाणीचा खरा अर्थ संबंधित लोकांना कळून येई. त्याची कृती अतर्क्य होती. महाराज कायम स्वतःमध्ये दंग असत आणि भजन, चंदन, चावल बेल की पतिया, शिवजी के माते धरोरे गुणगुणत किंवा गणगण गणात बोते, आपस्तंभू वैदुही, येशवीस्तंभू वैदुही असे काहीतरी पुटपुटत.
काही उल्लेख आहेत की महाराज वायुयोगाने इच्छितस्थळी काही क्षणातच पोहोचू शकत. मानवी रूपातले ते परब्रह्म त्यांच्या भक्तासाठी स्मरगामी असून आजही हाकेला ओ देणारे आहे. प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रूपामध्ये तर कधी स्वप्नामध्ये सुलभ मार्गदर्शन करून भक्तिपंथाचे निदान जोडतात. गण गण गणात बोते. आज आपण महाराजांविषयी ही छोटीशी माहिती घेतली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गण गण गणात बोते.